नमस्कार, महाराष्ट्र मराठी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. मंडळी, आज आपण आलो आहोत तासगाव तालुक्यातील येळावी जिल्हा परिषद गटामध्ये. सध्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या या निवडणुकीच्या एकूणच रणसंग्रामामध्ये अत्यंत संवेदनशील आणि सगळ्यांची लक्षवेधी राहिलेली कौट ज्या येळावी जिल्हा परिषद गटाची जी निवडणूक आहे त्या निवडणुकीच्या निमित्ताने आपण आज आपण आलो आहोत येळावी गावामध्ये. येळावी गावाशेजारी असलेल्या ह्या तुळशी गावाचं जे अं, येरळा नदीचं नदीपात्र आहे, या नदीपात्रामध्ये आपण आलेलो आहोत. आणि तासगाव तालुक्याची ज्याला गंगा म्हटले जाते ती अशी येरळा नदी, त्या येरळा नदीच्याच अ, पात्रामध्ये आपण या गोष्टीवरती आज थोडीशी आपण चर्चा करणार आहोत. या निवडणुकीच्या निमित्ताने येळावी जिल्हा परिषद गटातले शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या अ, या पक्षाकडून उमेदवारी लावलेले आपले मित्र कुलदीप देवकुळे यांच्यासोबत आपण या एकूण निवडणुकीच्या निमित्तानं चर्चा करणार आहोत. कुलदीप सर, नमस्कार.
नमस्ते.
सर, आत्ता जी ही आपली अ, येळावी जिल्हा परिषद गटाची जी निवडणूक होऊ घातलेली आहे, या निवडणुकीमध्ये आपण शिवसेना या पक्षाकडून आपली उमेदवारी लावलेली आहे, रिंगणामध्ये आपण उभे आहात. या निवडणुकीच्या निमित्तानं आपला एक दौरा पण पूर्ण झालेला आहे. या गावांची सद्य परिस्थिती, त्याचा आढावा आपण घेतलेला आहे. अ, आम्हाला एक फक्त गोष्ट जाणून घ्यायची आहे की तुमच्याबद्दल, आपण पत्रकार आहात, कलाकार आहात, नाट्यक्षेत्र, समाजकार्य ह्या विविध क्षेत्रामध्ये आपण, साहित्य क्षेत्रामध्ये आपण वेळोवेळी दिसलात, काम करतायत. एक वेगळे व्यक्तिमत्व म्हणून ते क्षेत्र सोडून आपण पहिल्यांदाच राजकारणात अ, या निवडणुकीच्या निमित्तानं आपण उतरलात. असं राजकारणात उतरावं असं का वाटलं आपणाला?
सुरुवातच चांगल्या प्रश्नाने केलेली आहे, परंतु पहिल्यांदा आपण माझ्यापर्यंत आलात, पोचलात, स्वतःहून काही जाणून घेण्याची इच्छा व्यक्त केली. आपल्या सर्वांचंच टीमचं, आपल्या मराठी महाराष्ट्र न्यूजचं मी सुरुवातीलाच आभार मानतो, धन्यवाद देतो. आणि इकडं का आलो ह्या राजकारणात, तर आपणच म्हणतो कायम की राजकारणामध्ये चांगली माणसं आली पाहिजेत, चांगली माणसं आली पाहिजेत. आणि आल्यानंतर खरं तर हा प्रश्न राजकारणाकडे वळण्याचं कारण विचारण्यापेक्षा राजकारणात आल्यानंतर काय व्हिजन घेऊन आलाय हे जास्त मला वाटते की संयुक्त ठरलं असतं. पण सर्वसामान्य लोकांपर्यंत हे पोचणं गरजेचं आहे की एवढं सगळं व्यवस्थित असताना बरेच वर्ष सतरा अठरा वर्ष पत्रकारितेच्या क्षेत्रामध्ये काम केलेलं असेल, समाजकारणामध्ये, पर्यावरणामध्ये, विद्यार्थी चळवळीमध्ये, नाट्यशास्त्र असेल, नाटक, सिनेमा ह्या सगळ्याच ह्याच्यामध्ये असून सुद्धा येण्याचं कारण एकमेव आहे म्हणजे माझा हा जो भाग आहे, माझं जे गाव आहे, आत्ता आपण ज्या नदीत उभा राहिलोय इकडं मला कायमच ओढ राहिलेली आहे. आणि आजूबाजूचं किंवा जगातलं वातावरण आपण बघतोय तर शांतपणे माणसांच्या सेवेमध्ये राहणं जास्त चांगलं वाटलं मला. आणि जर यायचं झालं तर समाजकारण करून, कारण हेही माझ्या लक्षात आलंय की बरेच वर्ष समाजकारणाचा अभ्यास केल्यानंतर की सामाजिक चळवळीतून फार करिअर घडतं किंवा काळाच्या पटलावरती एक वेगळा मानदंड आपण तयार करू शकू, असं ह्या एकविसाव्या शतकातला कुठलाही व्यक्ती असेल, संस्था असेल, एखाद्या ठिकाणावरती केलेली मुवमेंट असेल, चळवळ असेल, तर ते यश मिळेल अशी काही परिस्थिती आत्ता नाही.
हं. गॅरंटी नाही. बरं.
त्यामुळे म्हटलं राजकारण हा पर्याय निवडला.
अ, ठीक आहे, आपण राजकारण हा पर्याय निवडला, या निव निवडणुकीच्या निमित्ताने आपण ह्या रिंगणामध्ये उभे आहात. पण एक सगळ्यात मोठा जो महत्त्वाचा प्रश्न आहे की ए- सगळेच पर्याय खुले असताना शिवसेना हा चॉईस का आपण घेतला?
हा अगदी महत्त्वाचं, कारण बरेच वर्ष पत्रकारितेत असल्यामुळं आणि राज्यशास्त्राचा, लोकप्रशासनाचा विद्यार्थी असल्यामुळं अनेक सांगली जिल्ह्यातलेच नाही तर महाराष्ट्रातल्या अनेक चांगल्या नेत्यांशी, सगळ्या पद्धतींच्या नेत्याशी आणि देवेंद्रजी पहिल्यांदा ज्यावेळेस मुख्यमंत्री झाले त्यावेळेस समाज कल्याणच्या वतीनं एका वेगळ्या प्रोजेक्टवरती काम करायला संधी मिळाली आणि तिथं जनसंपर्क अधिकारी म्हणून काम करताना महाराष्ट्रभरातून येणारे वेगवेगळ्या भागातून, वेगवेगळ्या परिस्थितीतून राजकारणात आलेले अनेक दिग्गज नेत्यांशी जवळचा संबंध आला माझा. अँटी चेंबरमधले भाषणं असतील, बोलणं असेल, प्रवासातलं असेल, सभेच्या ठिकाणचं असेल, पॉलिसी मेकिंगच्या संदर्भातले असतील, जवळून बघितल्यानंतर मला एक असं लक्षात आलं की या एकविसाव्या शतकामध्ये महाराष्ट्रामध्ये अनेक चांगले निर्णय घेणारे नेते झाले.
बरं.
विलासराव देशमुखांचं नाव निघतं. आता नाव घेणं योग्य नाही सगळ्यांचं, पण ज्यांनी ज्यांनी आपापल्या परीने काम केलं.
हं.
पण मला असं वाटतं की एकनाथ शिंदे साहेबांनी जे काम केलंय, म्हणजे आपल्याला फक्त दिसतं निवडणुकीच्या तोंडावरती असं वाटू शकत असेल की सत्तेतला पक्ष आहे म्हणून मी गेलो असेल किंवा लाडकी बहिणीची योजना असेल, ह्या सगळ्या गोष्टी असतात राजकारण म्हणून.
बरं.
पण सगळ्यात जर काय भावलं असेल ना, त्यांची जी काम करण्याची पद्धत आहे, निर्णय घेण्याची जी क्षमता आहे, ती याच्यापूर्वी मी जवळून कोणाची अनुभवलेली नाही.
हं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या योजना किंवा काम केलेलं दिसत असेलच, परंतु एक मी ह्या माध्यमातून आवर्जून आपल्याला सांगेन की सर्वसामान्य माणसाच्या मागं ज्यावेळेस तो नाव घेतो त्यावेळेस त्याचं नाव येतं, वडिलांचं नाव येतं आणि मग आडनाव येतं.
बरं.
पण शिंदे साहेबांचा हा निर्णय इतका कमालीचा काळाच्या पटलावरती हा कायमस्वरूपी कोरला गेलेला आहे की कुठल्याही व्यक्तीच्या नावाच्या नंतर त्याच्या आईचं नाव म्हणजे स्त्री सन्मान.
काहीच नाही.
आज मी खात्रीने सांगू शकतो की आपण गावखेड्यात वावरलेली माणसं आहेत, बऱ्याच गोष्टी घडतात. आई बहिणीवरनं शिवाय देण्याची परंपरा असताना याच्यामध्ये आईच्या नावाबरोबर इतकं मायेनं प्रेमानं नाव जोडणं हे शिंदे साहेबांचं एक मोठं कर्तृत्व आहे. बाकी योजना असतात, समाजाला न्याय द्यायचा असतो, समता निर्माण करायची असते, पण एका वेगळ्या उंचीवरती स्त्री सन्मान किंवा मातेचा सन्मान मला वाटतं शिंदे साहेबांनी केले. ती सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की मला असं वाटलं की तिथं आपण गेलं पाहिजे.
म्हणूनच या पक्षाचा आपण चॉईस घेतला.
नक्की नक्की.
आता या निवडणुकीच्या नि- निमित्तानं आपण रिंगणात तरी उतरलेला आहात. मला वाटतं जिल्हा परिषदचा गट आहे, त्याचा प्रचार दौरा पण पूर्ण झाला असेल. एकूण तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघाच्या दृष्टीनं हा मतदारसंघ नेहमीच संवेदनशील राहिलेला आहे. पूर्वीपासून इथं काँग्रेसचं वर्चस्व होतं आणि इतर ज्या अ, औद्योगिक संस्था ह्या परिसरामध्ये जास्त झाले म्हणजे उभारलेल्या आहेत, याचं योगदान सुद्धा आहे. आता काय सांगाल नेमका हा येळावी जिल्हा परिषद गट आणि एकूण तालुक्याचं जे राजकारण आहे किंवा नेतृत्वाचं राजकारण याच्यामध्ये या भागाचा नेमका काय योगदान आहे?
खरं तर हा फार महत्त्वाचा प्रश्न आहे. या निवडणुकीच्या माध्यमातून अ, खरं तर हा प्रचाराचा मुद्दा अ, फक्त ठरू नये.
बरोबर.
इथली व्यथा मात्र अ, खात्रीनं आहे. सांगली जिल्ह्याचं किंवा पश्चिम महाराष्ट्राचं राजकारण बघता, महाराष्ट्राचं राजकारण बघता, गावखेड्यातलं राजकारण बघता, आपला तासगाव तालुका हा पण जगभर हे मिरवतो की अ, द्राक्षेच्या संदर्भामध्ये असेल, असे वेगवेगळे आहेत.
हं.
अ, आर आर आबांनी फार चांगले निर्णयही घेतलेले आहेत. महाराष्ट्राच्या अ, क्षमता जी ओळखून किंवा महाराष्ट्राला एक नावलौकिक मिळवून देण्याचं काम केलेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टी मान्य कराव्याच लागतील. याच्यामध्ये काय दुजाभाव असण्याचं कारण नाही. तासगाव कवठेमहांकाळचं म्हणण्यापेक्षा मी तासगाव तालुक्यावरती बोलेल. कारण तासगाव कवठेमहांकाळ हा विधानसभेच्या याच्याप्रमाणे येतोय.
हं. विधानसभा मतदारसंघ.
पण इथल्या लोकांचं किंवा इथलं योगदानाचा जर विषय असेल तर मी आवर्जून सांगेन की तासगाव तालुक्यातल्या लोकांचं प्रचंड मोठं योगदान आहे. सामाजिकदृष्ट्या, राजकीयदृष्ट्या अनेक गोष्टी, औद्योगिक असेल, कृषीच्या क्षेत्रामध्ये असेल. परंतु ज्यावेळेस मी इथल्या लोकांच्या संपर्कामध्ये गेलो, अधिकाधिक समजून घेण्याचा प्रयत्न केला, मी ज्यावेळेस फक्त ऐकत होतो, वाचत होतो, बघत होतो, तोपर्यंत माझं अ, म्हणजे निरीक्षण सुरू होतं. पण इथल्या लोकांच्या ब- बरोबर मी बोलल्यानंतर मला हे अ, त्याला खंत म्हणण्यापेक्षा ते दुःख मला जाणवते, जे इथल्या लोकांनी अ, पर्यंत लोकांच्यापर्यंत गेल्यावर लोकांनी अ, मला बोलले की कायमच तासगावचा जो पूर्व भाग आहे, त्या तासगावच्या पूर्व भागाचं राजकारण म्हणा किंवा लोकांचा घेतलेला गैरफायदा आता आपण म्हणू शकतो, तो तासगावच्या पूर्व भागातल्या सगळ्या नेत्यांनी घेतलेला आहे.
हं. बरं.
त्याचं कारण जर सांगितलं तर तासगावचा जो पश्चिम भाग आहे, अ, सांगलीवरून जो विट्याला जातो त्याच्या इकडचा असेल, किंवा मी तर म्हणेन आता आपण ज्या येरळा नदीमध्ये उभा राहिलाय, येरळाकाठचा पश्चिम जो भाग आहे, आपण तासगावचा पश्चिम भाग म्हणून, त्याच्यावरती सगळ्यात जास्त अन्याय इथल्या लोकांच्या वरती झालाय.
येरळा काठ आहे.
आणि नुसता अन्याय झाला नाही तर अ, हे मी खात्रीने सांगू शकतो, सर्वसामान्य गावखेड्यात अ, फिरल्यानंतर इथल्या सर्व समाजातल्या सगळ्या कॅटेगरीतल्या लोकांची ही भावना आहे.
असं का म्हणतात तुम्ही? म्हणजे आता अम, थो- थोडंसं मी तुम्हाला थांबवतो. तुलनात्मक विचार करायला गेला तर तालुक्यातल्या इतर गोष्टींचा विचार केला तर एक सगळ्यात मोठी औद्योगिक संस्था तासगाव सहकारी साखर कारखाना जो आहे, त्यानंतर महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं पोलीस ट्रेनिंग सेंटर ना, अगदी लातूर नंतरचं आपलं पोलीस ट्रेनिंग सेंटर, अशा दोन मोठ्या संस्था या परिसरामध्ये आहेत.
नाही, आता तुम्हीच हा विषय आहे म- घेतलाय अजेंड्यावरती, तर काय अडचण नाही. पण हे मला सांगावं लागेल की इथला तासगाव कारखाना ज्या जमिनीवरती आला, ह्या तुरची गावच्या जमिनींचा विषय आहे तो चोवीस तास म्हणजे हा निवडणुकीचा विषय नाही आहे बोलण्याचा, पण आपण जर बारकाईने विचार केला तर तासगाव कारखाना किती टिकला, किती सभासदांचा फायदा झाला, तो सहकार तत्वावर राहिला का, ह्या सगळ्या गोष्टी वेगळ्या होतील.
हं. बरं.
परंतु हे मला सांगायला पाहिजे की इथली जी माती वापरली, इथली जी जमीन वापरली, ह्या जमिनीवरती कारखान्यानं काय केलं, पोलीस प्रशिक्षणाचा विषय काढला, इथल्या जमिनी गेल्या, त्या गायरांचा असेल किंवा काय त्याच्यामध्ये बसून इथल्या जमिनीवरती तालुक्याचं जिल्ह्याचं राजकारण झालं. इथल्या जमिनीवरती इथल्या माणसांच्या वरती महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये नावलौकिक मिळाला, ज्या लोकांना मिळाला, पण इथल्या जमिनी ज्यांच्या होत्या त्यांना काय न्याय मिळाला.
बरोबर.
इथली जी माणसं होती, म्हणजे आता खुलं बोलायला काय अडचण नाही, इथलं आपलं निमणी म्हणून गाव आहे, इथलं निमणीतलं आर डी अप्पा म्हणून एक चांगलं व्यक्तिमत्व आहे, प्रशासनातलं आहे.
प्रशासनातलं काम.
आर डी अप्पांचा कारखान्याच्या संदर्भातलं त्यावेळी सुरुवातीच्या टप्प्यापासून आर डी अप्पा आहेत.
बरोबर.
पण हे सांगावं लागेल की ज्या ज्या वेळेस चांगल्या गोष्टी घडतील त्या त्या वेळेस किंवा घडवायचा प्रयत्न असेल, जाणीवपूर्वक आर डी अप्पाला मागं थांबवलं गेलं. पण जिथं आर डी अप्पाचा अभ्यास आहे, जिथं चिंतन आहे, जिथं त्यांचं संघटन कौशल्य आहे, जिथं परिस्थिती हाताळायची असते तिथं मात्र आर डी अप्पा आणलं जातं, आणलं जातं त्यांना तिथं.
तिथं मात्र डावललं आणलं जातं. ओके.
आणि इतर चांगल्या ठिकाणी जाणीवपूर्वक राजकारणात असेल किंवा आणि कुठल्या याच्यामध्ये त्यांना डावललं जातं.
बरोबर.
म्हणजे इथल्या मातीमध्ये माणसं त्या क्षमतेची नाही आहेत का?
नाही येत का?
आहेत, पण त्यांना डावललं जातं.
डावललं.
हे पूर्वेकडचं. तुरची गावचं पण मी तसंच सांगेन की संजय दादा म्हणजे प्रत्येक गावची एक स्वतंत्र ओळख असते. आपल्याला गावात गावाला वाटत असते की माझ्या गावानं तालुक्याचं जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करावं, आणि ते काही गैर नाही आहे.
बरोबर.
बरं, असं नाही की नुसतंच गाव म्हणते, ते संपूर्ण जे काय समाजकारणात राजकारणात करावं लागेल ते करण्याची धमक असणारं आणि मोठ्या ताकदीनं करण्याची क्षमता असणारं गाव तुरची असेल तर निवडणुकीमध्ये कसं काय आपण लांब ठेवू शकतो किंवा समाजकारणामध्ये कसं काय डावलू शकतो, ह्या दोन तीन गोष्टी आहेत. दुसरी एक अशी गोष्ट सगळ्यात महत्त्वाची आहे की या भूमीवरचा जो अन्याय झाला इथल्या लोकांच्या वरती, म्हणजे आता इथं नदीपात्रात आहे म्हणून काही मोठ्या राजकीय, आता नाव घेणं योग्य नाही, परंतु प्रचाराची नारळ सुद्धा ढवळीमधनं फोडायची एक प्रथा, परंपरा परंपरा आहे.
फोडायची प्रथा आहे पूर्वीपासूनची.
मग इकडच्या भागातनं समतोल आपण म्हणतो ना, नेते सगळेच आहेत, समाजकारणात आहेत, राजकारणात आहेत, त्याचाही विचार केला गेला पाहिजे.
बरोबर.
बाबासाहेब पाटलांचं नाव घेऊन अजूनही समाजकारण म्हटलं जातं, राजकारण म्हटलं जातं, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये नाव घेतलं जातं, पण त्यांना प्रत्येक ठिकाणी डावललं जातं. मग राजकारण जर इथल्या जमिनीवर होणार असेल, राजकारण जर इथल्या पाण्यावर होणार असेल, राजकारण जर इथल्या सोयाबीन म्हणजे सोयाबीन आम्हीच पिकवायचा, ऊस आम्हीच पिकवायचा, द्राक्ष आम्हीच घ्यायची आणि तुम्ही मात्र कारखान्याच्या ह्याच्यातून इथलं जमिनी खराब करायच्या, जमिनीचा पोत जो म्हणतो तो खराब झालाय, इथल्या पाण्याचं म्हणजे तुम्ही आपण जर फिरलात ह्या भागातलं कधीतरी या निवडणुकीनंतर सुद्धा, तर इथं पाणी पिण्याचं राहू दे, जनावरचं राहू दे, रोजच्या वापराला सुद्धा पाणी वापरण्याची योग्यतेचं नाही. मग इथलं राजकारण आणि तिकडचं राजकारण, बरं आत्ता आपण ज्या इरडेमध्ये आहे इथं बंधारा मागून म्हणजे किती पिढ्या माणसाने म्हणायचं इथं पाणी द्या, इथं पिकतंय आमच्या इकडं पाणी द्या. इथं पाणी किंवा बंधारा देण्याच्यासाठी प्रचंड संघर्ष करावा लागतो, यावं लागतं, पण पुढं कोणी माणसं येत नाहीत. आणि हीच परिस्थिती जर तिकडं बघितली म्हणजे तिकडची सगळी माणसं आपलीच आहेत, तिकडं काही गैर नाही आहे, पण नेत्यांनी कधीतरी तिकडच्या पाण्याच्या योजनेबरोबर इकडं सुद्धा पाणी आणायचं योजना आणण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
लक्ष दिलं पाहिजे.
सगळ्यात महत्त्वाचं, तिकडं अग्रणी जर पुनर्जीवित होत असेल तर मला वाटते की इथं मागितल्यानंतर एकाच येरळा, आपण मगाशी सुरुवातीलाच म्हटलं की गंगा आहे, गंगा आहे पण दिसत नाही ना.
बरं. येरळा हा दिसत.
आणि आम्हीच आमच्या भागाचं नाव लौकिक जपण्याचा प्रयत्न केलाय. इथल्या मातीचा जो विषय म्हटला, इथल्या माणसांच्या जीवावरती राजकारण झालं. निवडणुकीसाठी मोठ्या गावांची उमेदवारी दिली जाते, उमेदवार सुद्धा इथं लादला जातो.
बरं.
आम्ही तो स्वीकारलाय. जिल्हा परिषदेलाच गावचेच आमचे आनंद डावरे हे इथं गावचा संपर्क कमी असताना त्यांना उमेदवारी दिली गेली. बिनविरोध ह्या आठ नऊ गावांनी त्यांना बिनविरोध देण्याचं धाडस किंवा ती क्षमता या गावांची आहे.
निवडून आले.
तर मला वाटते की काम करणाऱ्या माणसाला तिकीट देणं गरजेचं होतं. ज्याची उमेद आहे, जो तरुण आहे, फक्त तो त्याच्याकडे जो मेरिट आपण म्हणतो की किती निवडणुकीत खर्च करणार आहे किंवा सगळ्यात महत्त्वाचं की तो पक्षाशी किती प्रामाणिक आहे, ह्याच्यापेक्षा त्याचा संपर्क किती आहे, जनतेशी किती लायबल आहे, तो किती प्रामाणिक आहे, हे बघून जर तिकीट दिली गेली असती तर मला वाटते की ह्या भागातनं मला निवडणूक उभा राहायला लागलं नसतं.
प्रामाणिक. नक्कीच. तुम्ही आता विषयच काढला म्हणून म्हणतो की मुळात अ, येळावी जिल्हा परिषद गटाची जी आत्ताची उम- अ, उमेदवारी आहे, म्हणजे तो जो अ, आरक्षण आहे ते सर्वसाधारण वर्गासाठी खुलं आहे. असं असतानाही तुम्ही आता त्याच्यामध्ये उभे राहिलेला आहात आणि एकूण ज्या सभागृहामध्ये आपण जाणार आहोत जिल्हा परिषदेचा, त्या सभागृहामध्ये आपण कॅपेबल आहात का? काय आपली क्षमता आहे? का इतर अ, उमेदवारांच्या तुलनेमध्ये आपण काय सांगाल?
तर सगळ्यात जे आहे माझा अभ्यासाचा का किंवा जिव्हाळ्याचा विषय हा स्थानिक स्वराज्य संस्था आहे.
बरं.
माझी मास्टरकी लोकप्रशासनामध्ये आहे, पत्रकारितेच्या गोष्टीनं म्हणजे किंवा राज्यशास्त्राचा अभ्यासक, ह्या सगळ्या गोष्टी आपल्या सर्वांना माहीत आहेत. पण हे आपल्या गाव पातळीवर जे म्हणतो ना, हे फक्त पुस्तकी किडा आहे का काय, पण तसं पण नाही. मी महाराष्ट्राच्या मिनिस्ट्रीच्या ह्याच्यामध्ये जनसंपर्क अधिकारी म्हणून सगळ्यात जम्बो आमची एक कमिटी होती.
बरं.
त्या कमिटीपासून गाव पातळीवरती छोट्या सभागृहामध्ये गावच्या ग्रामपंचायतीपासून, आता तो सांगायचा इतिहास झाला तर बलवंतराय मेहता समितीपासून पी व्ही पाटलांपर्यंत पंचायत राज व्यवस्था कशी चालते ते आपल्याला माहिती आहे.
वेळ पूर्ण नाही.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका तो अभ्यासाचाच विषय असल्यामुळं अठ्ठावन्नचा ग्रामपंचायत असेल किंवा एकसष्टचा जिल्हा परिषद, स्थानिक स्वराज्याच्या संदर्भामधले सगळे नियम असतील, कामं कशी तयार करून घ्यायची आणि ते झाल्यानंतर ते पूर्ण कसे पोचवायचे याचा पू म्हणजे आपल्यालाही माहिती आहे हे प्रमुख लोकांना की राजकीय बऱ्याच घडामोडींच्या पाठीमागं बऱ्याच वेळा मी काम केलेलं आहे.
कसे
तर मला वाटते की जास्तीत जास्त क्षमतेनं मी सांगली जिल्ह्यातले, कारण फक्त हा मतदारसंघाचा विषय नसतो तर जिल्ह्याची एक वेगळी ओळख महाराष्ट्राच्या राजकारणावरती आहे. आणि दुर्दैवानं बघायला गेलं तर आता भयमुक्त नशामुक्त प्रमुख निमंत्रकांच्या मध्ये सध्या ह्या दोन तीन महिन्यांमध्ये सांगली जिल्हाभर काम चालू आहे. जिल्ह्याचं एक नाव लौकिक होतं, नाट्य पंढरी म्हणून होतं, क्रीडा पंढरी म्हणून होतं, कबड्डीच्या क्षेत्रामध्ये सांगलीचं नाव लौकिक होता, खो खोच्या संदर्भामध्ये सांगलीचं नाव लौकिक होता. राजकीय संस्कृती कशी जपायची म्हणून सांगलीचा एक संस्कृती होती. पैलवानकीला इथं कुस्तीला एक मोठं वलय इथं महाराष्ट्राला देशाला मिळवून दिलेलं आहे. एवढी सगळी प्रचंड मोठी जर संपदा इथं जर होते आणि आत्ता जर का सांगली जिल्हा कुठेतरी ते नशेच्या ह्याच्यामध्ये आणि ड्रगच्या ह्याच्यामध्ये जर वेगळ्या वळणाला जात असेल तर ते चुकीचं आहे. आणि ते विकास प्रशासन म्हणून जे जिल्हा परिषदेचं सभागृह आहे तर हे गाव पातळीवरती ह्याचं प्रबोधन झालं पाहिजे, जी खेडी स्वयंपूर्ण झाली पाहिजेत. किंवा एक फार सुंदर त्या माझ्या जाहीरनामामध्ये आहे की कचरामुक्त गाव ही भन्नाट कल्पना आहे, बऱ्याच लोकांना माहिती नाही, तर तोही मी त्या अजेंड्यावरती घेतलेला आहे. चांगले चांगल्या जाहीरनामाच्या माध्यमातून आणि ते करणार आहे आपण. एकदा शब्द दिला की दिला अशा मोमेंटवरती आहे. तर सभागृहामध्ये मला या तासगावच्या पश्चिम भागाची तर भूमिका मांडता येईलच, इथल्या माती माणसांच्या मनांची मला मशागत करून मला सभागृहामध्ये घेऊन जाता येईलच, पण जिल्ह्याच्या गावखेड्यामध्ये उपेक्षित असणारा, कारण बेंद्रीसारखं छोटं गाव आहे, तिथल्या गावांनी कधी स्वप्न बघायचं नाही की आमच्या गल्ल्यात आमच्या गावातनं कोणीतरी एखादा जिल्हा परिषद सदस्य होईल, एखादा पंचायत समिती सभापती होईल किंवा काय होईल. इकडं एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा ह्याच्यातनं सुटून जायला नको की जुळेवाडीसारखं गाव असेल, नेहरू नगरसारखं गाव असेल, तर त्या गावामध्ये अजूनही पायाभूत मूलभूत सुविधा येऊ शकत नाही. कारण गावामध्ये फॉरेस्टचा एक फार मोठा विषय त्या ह्याच्यामध्ये आपण आंदोलन आणि चर्चेच्या माध्यमातून हे फक्त त्याचा उहापोह होतो, निष्कर्षापर्यंत, निर्णयापर्यंत, उत्तरापर्यंत जात नाही. आणि मला वाटते की शिंदे साहेबांच्या माध्यमातून, शिवसेनेच्या माध्यमातून मी खात्रीनं नेहरू नगर आणि जुळेवाडीचा प्रश्न कायमस्वरूपी निकालात काढू शकतो किंवा माझी उमेदवारी त्यासाठी सुद्धा आहे असं आपण खात्रीनं समजू शकतो.
नक्कीच आपण त्या विषयाला बगल दिली असं मला वाटतं. जो मूळ मुद्दा होता सर्वसाधारण वर्गासाठी आरक्षित असलेला म्हणजे खुला असलेला हा ही उमेदवारी होती, त्यासाठी आपण उमेदवारी लावलेली आहे, त्याचं नेमकं काय कारण आहे?
हा हा अगदी बरोबर आहे तुमचं. शिंदे साहेबांच्या सेनेच्या प्रेमात पडण्याचं ते एक कारण आहे, बाळासाहेबांच्या प्रेमात पडण्याचं ते कारण आहे, दिघे साहेबांच्या प्रेमात पडण्याचं ते कारण आहे. बाळासाहेब असतील, दिघे साहेब असतील, शिंदे साहेब असतील, यांनी स्वतःचं अस्तित्व स्वतः निर्माण केलं आणि स्वतःचं अस्तित्व निर्माण करता करता यांनी गावगाड्यातली माणसं, पानटपरीवरची माणसं, रिक्षावाली माणसं, आपण परवा पण ऐकलं असेल की साधी साधी जी माणसं आहेत कुठेतरी रोजचं पोटासाठी झगडणारी, ह्या माणसांना त्यांनी सभागृहामध्ये पाठवलंय. आणि ते काही जिल्हा परिषदेच्या फक्त नव्हे तर महाराष्ट्राची परंपरा राहिलेली आहे की शिंदे साहेबांचंच उदाहरण, एखादा रिक्षावाला सुद्धा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होऊ शकतो. बाळासाहेबांची ती पुण्याई आहे की सर्व जाती धर्माच्या इथल्या मराठी माणूस, इथल्या महाराष्ट्राचा माती मातीतला माणूस, गावखेड्यात राबणारा माणूस, छत्रपती शिवरायांच्या वरती प्रेम करणारा, म्हणजे आपण फक्त म्हणत नाही तर खरं आहे की मराठी माणसाच्या अस्मितेचा पहिला हुंकार म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आहेत. आणि त्यांनी जो अठरा पगड जातींना घेऊन जे स्वराज्य निर्माण केलं त्यांच्या विचारावर चालणारी ही माणसं आहेत. आणि त्यांनी माझ्या एकासारख्या म्हणजे सर्वसामान्य कुटुंबातल्या माणसाला उमेदवारी दिली, सर्वसाधारण याच्यामधून दिली, तर गुणवत्ता आणि विद्वत्ता असा शब्द माझ्या बाबतीत वापरला गेला.
बरोबर.
आणि मला त्यावेळेस खात्री पडली पटली की हे चांगल्या विचारानं, बाहेर काय दिसतं हा विषय नाही, पण जर प्रामाणिकपणे विचार केला तर खात्रीनं जिथं जिथं गावगाड्यामध्ये जिथं जिथं प्रामाणिक माणूस कुठल्याही स्तरामध्ये कुठल्याही क्षेत्रात काम करत असेल तर शिवसेना त्या माणसाची कदर करते, त्या माणसाच्या पाठीमागे ठामपणे उभे राहते. आणि ह्याचं या मतदारसंघातच नाही तर सांगली जिल्ह्यातल्या सगळ्या लोकांना, जनतेपर्यंत मला सांगावं लागेल की हा बाळासाहेबांच्या, हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या, त्या महाराष्ट्रामधल्या फुले शाहू आंबेडकर वारकरी चळवळीच्या समतेचा विचार हा शिवसेनेने पेरलाय आणि माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाला त्यांनी उमेदवारी दिली, हे सत्य आहे.
नक्कीच. आता या निवडणुकीच्या निमित्तानं आपण मतदारसंघामध्ये फिरत आहात, सगळ्या गावांचा दौरा केलेला आहे, लोकांशी बोलताय, लोकांशी संवाद साधताय, लोक प्रश्न आपल्याला मांडतायत. नेमके ह्या भागाचे प्रश्न काय आहेत आणि त्याच्यावरती उपाययोजना म्हणून आपण कोणता अजेंडा घेऊन या निवडणुकीला सामोरं चालला आहात?
तसं मोठे मोठे प्रश्न तर मी तुम्हाला सांगितलेच की नदीचा प्रश्न आहे, वाळूचा प्रश्न आहे, इथल्या सोयाबीनचा प्रश्न आहे, इथल्या द्राक्ष बागायतदारांचे प्रश्न आहेत, इथल्या ऊस उत्पादकांच्या म्हणजे ऊसाच्या बिलापासूनचे अनेक प्रश्न आहेत.
सांगितलेच. सगळेच प्रश्न.
हे कम्युनिटीचे प्रश्न आहेत. एका गावगावचे तर काय प्रश्न वेगळेच आहेत. नेहरू नगरचा प्रश्न वेगळा आहे, जुळेवाडीचा प्रश्न वेगळा आहे, बेंद्रीसारख्या छोट्या गावाकडे तर मला आश्चर्य वाटले की माणसं जात नाहीत तिथं, कारण काय मतानं फरक पडणार आहे.
बरोबर. बरोबर.
पण लोकशाहीमध्ये बाबासाहेबांनी दिलेला अधिकार ते मूल्य आहे, त्याचं व्हॅल्यू त्यांनी करण्यापेक्षा आपण सुद्धा केलं पाहिजे.
बरं.
ही भावना लोकांच्या मध्ये पोहोचवणं, एखाद्या बेंद्री गावातनं सुद्धा एखादा मोठा नेता होईल, एखादा मोठा अधिकारी होईल, हे स्वप्न मी सत्य होणार त्यांच्यासमोर मांडले. नेहरू नगरचा जुळेवाडीचा जो प्रश्न आहे तो कायमस्वरूपी निकालात काढायचा प्रश्न आहे. तुर्चीसारखं प्रचंड राजकीय इच्छाशक्ती असणारं, सामाजिक इच्छाशक्ती असणारं, इनफॅक्ट मी म्हणेल की सत्त्याण्णवला सांगली जिल्ह्यामध्ये पंचायत समितीच्या माध्यमातून धनुष्यबाण ज्याने सभागृहामध्ये पाठवला ते तुर्ची गावानंच पाठवला होता, तीच पुन्हा उमेदवारी घेऊन आलोय मी.
बरं.
आणि इथले प्रश्न जे आहेत जे कम्युनिटीच्या लेवलवरचे सांगितले, पण गाव खेड्यातले जे प्रश्न आहेत माणसाचे ते वेगळे आहेत. ते सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे अजून सुद्धा रेशन कार्डसाठी अडचणी आहेत. अजून सुद्धा गावामध्ये गेल्यानंतर आज ग्रामसेवक नाही, आज तलाठी नाहीत, उद्या या असं म्हटलं जातं. तर सगळ्यात महत्त्वाच्या ज्या दोन पाच प्रायोरिटी गोष्टी आहेत त्याच्यामध्ये इथल्या भागातला ग्रामसेवक असेल, तलाठी असेल, कृषी सहाय्यक असेल, जे पदं आहेत आणि ज्या संदर्भामध्ये शासन जे निर्णय आहे, नियम आहे, त्याप्रमाणे आपण सज्जा म्हणू, गाव म्हणू, त्या गावामध्येच ही माणसं चोवीस तास मुक्कामाला असणं गरजेचं आहे. मी जाहीरनाम्याच्या माध्यमातून हे सांगतोय की इथल्या प्रत्येक गावाला जो प्रमुख आहे, एका माणसाकडे दोन तीन गावं मी देऊ देणार नाही.
बर.
प्रचंड मोठं. निवडणुकीला अर्ज भरताना तुतारी वाजवत आणि हजारोंच्या गाड्या घेऊन, माणसं घेऊन मी प्रचाराला आणू शकलो असतो, मला ते करायचं नाही. माणसं जरूर येणार, तहसील कार्यालयावर येणार, हजारोंनी येतील, या सगळ्या गावात येतील. प्रत्येक गावाला एक स्वतंत्र तलाठी दिला पाहिजे, स्वतंत्र ग्रामसेवक दिला पाहिजे, तर चालना मिळेल. त्यासाठी प्रायोरिटी माझं राहील काम. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, इथली मनाची आणि मेंदूची मशागत झाली पाहिजे, शरीराची मशागत झाली पाहिजे. त्यामुळं सगळ्यात महत्त्वाचा एक जाहीरनाम्याचा विषय आहे की ढाण्या वाघ ज्याला म्हणतो, बापू बिरू वाटेगावकर यांच्या नावानं प्रत्येक गावामध्ये मी अद्ययावत अशी खुली आणि बंदिस्त जिम, व्यायामशाळा मनगट बळ बळकट झाली पाहिजेत.
हं.
ह्या जगामध्ये तसं आत्ताच्या वातावरणात दिसत नाही. त्यामुळे प्रत्येक गावामध्ये ढाण्यावाघ बापू बिरू वाटेगावकर यांच्या नावानं अद्ययावत मी व्यायामशाळा करणार आहे. दुसरं म्हणजे प्रत्येक गावामध्ये मेंदूचं आत्ता जसं म्हटलं तसं साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सार्वजनिक वाचनालय आणि ग्रंथालय मला महत्त्वाचं वाटतं.
सुरू करायचं.
प्रत्येक गावामध्ये लाखो माणसं असे आहेत जे पुस्तकं देणार आहेत, लाखो म्हणतोय मी.
हं.
कुठून येते एक मोठी चळवळ किंवा साहित्यिक क्षेत्रामध्ये असल्यामुळे ह्या गोष्टी मला माहीत आहेत. तर तो एक माणूस आहे. आता नव्या युगामध्ये आहे, तंत्रज्ञानाच्या युगामध्ये आहे आपण, तर किमान आठ तास आपण प्रत्येक गावामध्ये वायफाय देऊ शकतो. नव्या जगाशी कनेक्ट होणं ते राहिलं पाहिजे.
कनेक्ट
गावखेड्यातल्या प्रत्येक माणसाला मोबाईल नंबर मागितला जातो. आता कुठेही गेला तर तुमचं सांगा कनेक्ट, बँक असू दे, आधार असू दे, कुठेही. तर त्या दृष्टीनं माझा महत्त्वाचा एक काम राहणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं कचरामुक्त जे म्हटलं ना, उद्योग व्यवसाय आर्थिक उलाढाल करून देणार महत्त्वाचं आहे. आरोग्याच्या क्षेत्रामध्ये शासकीय कार्यालयामध्ये आत्ता ज्यांचे मी बघतोय अजेंडे ते कागदावरती असतात, पण खुब्याचे असतील, मणक्याचे असतील, डोळ्यांचे असतील, मोतीबिंदू, काचबिंदू, कानाचे असतील, हे शासन मोफत देते ना, त्याचा लाभ माहीतच नसतं. मी फिरतोय तर इतक्या प्रच त्यांच्यासाठी डोंगराएवढ्या अडचणी आहेत त्या, डोळ्याला जर दिसत नसेल पण ते मोफत होते, तिथपर्यंत हे जात नाहीत.
जा
आता ह्या काय राजकीय टीकेचा विषय होत नाहीत, पण जे सन्माननीय दोन्ही उमेदवार चांगले मित्र आहेत, सहकारी आहेत, हे लोकांच्या संपर्कात नाहीत. पक्षानं तिकीट दिले म्हणून येत आहेत ते, लोकांच्या मध्ये कधी आहे, लोकांची उमेदवारी नाही दिसत तिथं, ती माझी उमेदवारी आहे.
म्हणून उमेदवारी लावतो.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वर्गीय आर आर पाटील सुंदर गाव योजना आहे, इतकी चांगली योजना आहे, का पुढे येत नाही, का रन होत नाही, का त्याची जनचळवळ बनत नाही, का त्याचा लोकसहभागातून ते, कारण आबांनी जे म्हटलं ना, तालुक्यालाच नाही तर राज्याला, देशाला दिशा दिलेली आहे त्यांनी. आणि त्यांच्याच तालुक्यामध्ये जर ह्या योजना जर पुढे येत नसतील तर मला वाटते की त्या अशा योजना घेऊन आपण पुढे जायला पाहिजे.
आता आपण एकूण प्रश्न सांगितलेत ह्या भागातले, त्याच्यावरती उपाययोजना पण सांगितली. या मुलाखतीच्या निमित्तानं आपण ह्या जिल्हा परिषद गटातल्या सगळ्याच मतदारांना, म्हणजे दोन्ही पंचायत समिती गण, येळावी पंचायत समिती गण, वासुंबे पंचायत समिती गण, या दोन पंचायत समिती गण आणि जिल्हा परिषद गटातील सर्वच मतदारांना या मुलाखतीच्या निमित्तानं आपण नेमकं काय आवाहन कराल?
निवडणुका ह्या जिंकण्यासाठीच लढल्या जातात किंवा कुणाला तरी आडवं जायचं आणि कुणाला तरी पाडायचं म्हणून निवडणुका नसतात. निवडणुकीच्या निमित्तानं या भागातले असेल, जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टीने जे प्रश्न असतील, ज्या अडचणी असतील, ज्या समस्या असतील, ज्या बऱ्याच वर्षांपासून पेंडिंग आहेत किंवा जाणीवपूर्वक ठेवल्यात, तर त्यांना अन्याय अत्याचाराच्या विरोधात वाचा फोडण्यासाठी इथल्या प्रश्न लोकांच्यापर्यंत पोचले पाहिजेत, त्या निमित्तानं त्याचा उहापोह झाला पाहिजे, याच्यातून सुदृढ लोकशाही निर्माण झाली पाहिजे, गाव गावात राहिलं पाहिजे, भाऊ भावात राहिला पाहिजे, निवडणुकीच्या निमित्तानं ह्या गोष्टी लोकांपर्यंत पोचल्या पाहिजेत, हा सुद्धा उद्देश असणं गरजेचं आहे. आणि साहजिकच आहे की ज्या शिंदे साहेबांच्यामुळं, ज्या शिवसेनेमुळं, ज्या बाळासाहेबांच्यामुळं, ज्या दिघे साहेबांच्यामुळं, ज्या संजय बापू विभूते यांच्यामुळं, ज्या एक तरुण तडफदार सांगली जिल्ह्याचाच नव्हे तर राज्यावरती थो थोड्याच कालावधीमध्ये अल्पावधीत ज्यांनी छाप पाडली असे सन्माननीय आमदार सुहास भैया बाबर एक प्रचंड आवाक आहे, कामाचा धडाका आहे. बघितल्यानंतर वाटतं पर्सनॅलिटी, राजकारण कसं असावं, राजकीय इच्छाशक्ती कसं असावी, अशी प्रेरणादायी माणसं ह्या तळागाळात पुन्हा एकदा आली पाहिजेत, ती पेरली गेली पाहिजेत आणि एक कसदार समाजकारणाचं राजकारणाचं पीक इथल्या जसं सोयाबीन देशात आले एक नंबरला, इथली द्राक्ष जशी जगभर आहेत प्रसिद्ध, तसं ह्या भागातनं म्हणजे मी आवर्जून सांगेन एक की का आपण प्रश्न विचारला तर माझं असं मत आहे की तासगावच्या पश्चिम भागातून सुद्धा भविष्यामध्ये आमदार खासदार मंत्रीच नव्हे, स्वप्न पाहिल्याशिवाय आणि प्रश्न पडल्याशिवाय ती पूर्णत्वा पूर्णत्वाकडे जात नसतात. त्यामुळे माझे प्रायोरिटीनं स्वप्न राहील की या भागातला या मातीतला एक एक असेल कॅन्डिडेट तो भविष्यामध्ये उद्याच्या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री व्हावा, हे स्वप्न आहे. याच भागातला एखादा उत्पादक हा जागतिक पातळीवरचा, आज जसं अदानी अंबानींचं नाव घेतो, स्वप्न बघितल्याशिवाय पूर्ण होत नाहीत, प्रश्न पडल्याशिवाय ते पूर्णत्वाकडे पूर्णत्वाकडे जात नाहीत. त्यामुळे ह्या भागातला सुद्धा एखादा अदानी अंबानी मोठ्या पद्धतीनं निर्माण व्हावा. उद्योग उचापतीखोरांचं गाव नाही, उद्योगपतींचं हे शहर, जिल्ह्याची ओळख ह्या भागातून व्हावे, अशा महत्त्वाच्या मुद्द्यांवरती मी स्वप्न पेरायचं. आणि लोकांना एक मी आवर्जून सांगतो की मी सगळ्या गावात फिरतोय, सत्तर ऐंशी टक्के लोकांना स्वप्न नाही, कुणीतरी स्वप्न दाखवावे लागतात आणि ती स्वप्न वास्तवाकडे घेऊन जाणारे असावे लागतात. तर माझी पेरणीच ही स्वप्नाकडून वास्तवतेकडे घेऊन जाणारी आहे आणि म्हणून मी या निवडणुकीच्या रिंगणात आहे.
नक्कीच. आता एकूणच निवडणुकीच्या एवढ्या धावपळीतून किंवा ग- वेळ नसताना आपण वेळ काढलात, निवडणुकीचा रणसंग्राम सुरू आहे, सगळीकडेच अ, एकूण रणांगण तापलेलं आहे. या एवढ्या धावपळीच्या ए, वेळेतून तुम्ही वेळ काढलात आणि महाराष्ट्र मराठी न्यूज सोबत आपण बातचीत केली, अगदी दिलखुलास चर्चा केली, त्याबद्दल आपलं म- महाराष्ट्र मराठी न्यूजच्या वतीनं जाहीर आभार.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.